उमेदवारी पक्की झाल्यावर वैशाली दरेकर यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्याकडून प्रचाराला सुरुवात झाली आहे. कल्याण पूर्व शहर शाखेत सहपदाधिकाऱ्यांची त्यांनी भेट घेतली आहे.
कार्यकर्त्यांमध्ये आमचा उत्साह कधीपासून ओसंडून वाहतोय. त्याचं कारण असं आहे की आमची उमेदवारी म्हणजे कल्याण लोकसभेची उमेदवारी जरी जाहीर होण्यासाठी थोडासा कालावधी लागला आणि आता एक दोन दिवसापूर्वी जाहीर झाली असेल तरी माझ्या शिवसैनिकांची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या आमच्या साही विधानसभेमधले सगळ्या कार्यकर्त्यांची तयारी, शिवसेनेची तयारी कधीपासून झाली होती. फक्त उमेदवार घोषित होण्याचा वाट सगळे बघत होते. आज झालेला आहे. आज इथे अतिशय उत्साहात सगळ्यांनी स्वागत केलं. मला असं वाटतं की आज आम्हाला कोणालाही विषय द्यायची गरज नाही आहे. उद्या जरी सांगितलं चौकसभेला, आत्ता जरी सांगितलं उभे राहा, तरी यातला एक एक माणूस बोलणार आहे. म्हणजे चौक कमी पडतील पण माणसं कमी पडणार नाहीत. नाराजी अशी काही नाही आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि बघा कसं काय असतं, शेवटी जाहीर झाल्यानंतर काही वेळेला कोणाला कुठे वेळ असतो, काही लग्न असतात, काही कार्यक्रम असतात, लोकं तिथे जात असतात. आता सुरू झालं आहे, त्यामुळे लोकं येणार, जॉईन होणार.